झुंजार S C सदोतीस news, Osmanabad. Osmanabad DHARASHIV शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा पुरविण्यास राज्य शासन आणि नगरपरिषद प्रशासन उस्मानाबाद धाराशिव पूर्णपणे अपयशी ठरत आहे. सरकार व प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे शहरवासियांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याविरोधात आवाज उठवण्यासाठी आज उस्मानाबाद धाराशिव नगर परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यातील प्रमुख मागण्या अशा आहेत. शहरातील सर्व भागात प्रचंड प्रमाणात अस्वच्छता व दुर्गंधी पसरलेली आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. त्यामुळे शहरात अस्वच्छता नियमित व योग्य प्रकारे स्वच्छता करण्यात यावी. शहरातील नागरिकांना, विशेषतः महिला, ज्येष्ठ नागरिक व लहान मुले यांना भटक्या कुत्र्यांना झु यांच्या झुंडींना सामोरे जावे लागत आहे. यामुळे निष्पाप नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. यामुळे तातडीने मोकाट जनावरांचा, कुत्रे, डुक्कर, गाय, बैल, म्हैस इत्यादी जनावरांचा बंदोबस्त करण्यात यावा. शहरात सुरू असलेल्या भुयारी गटार योजनेचे काम अत्यंत धीम्या गतीने व दर्जाहीन होत आहे. सदर काम जलद गतीने व गुणवत्ता पूर्ण करण्यात यावे व शहरातील खड्डेमुक्त करण्यात यावे. शहरातील रस्ते, नाल्या व नाल्यांचे तात्काळ दुरुस्ती, नूतनीकरण करण्यात यावे. आपले शहर जिल्ह्याचे ठिकाण असून नगरपरिषद अ वर्ग दर्जाचे असूनही शहरात नागरिकांची एकही उद्यान उपलब्ध नसणे ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे शहरातील उद्यानाचे तातडीने दुरुस्ती करण्यात व सुशोभीकरण करण्यात यावे. शहरातील आठवडी तसेच दररोजच्या बाजारातील असुविधा दूर करण्यात याव्यात. अनेक भागात पथदिवे बंद आहेत, ते तातडीने सुरू करण्यात यावेत. शहरातील पाणी पुरवठा व मुबलक प्रमाणात करण्यात यावा. शहरातील कचरा डेपोच्या दुर्गंधीचा व घाणीचा परिसरातील रहिवाशांना त्रास होत आहे. त्यांना होत असलेल्या कचरा डेपोचे स्थलांतर करण्यात यावे. भोगावती नदीचे स्वच्छता व सौंदर्यीकरण करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखून त्याप्रमाणे नियोजन करण्यात यावे. शहरातील रस्त्यावर धुळीचे साम्राज्य पसरले आहे. यातून नागरिकांना श्वसनाचे व घशाचे आजार उद्भवत आहेत. यावर उपाययोजना करण्यात यावी.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आज उस्मानाबाद धाराशिव नगरपालिकेसमोर मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी.
शहरातील वाहतूक व सुव्यवस्था सुरळीत करण्यात यावी. या व आणि अशा अनेक मागण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले व.